मागून येणाऱ्यांना संधी आधी मिळते हे वाईट, एकनाथ खडसेंची भाजप नेत्यांसमोर खदखद. भाजपमधील अंतर्गत खदखद पुन्हा एकदा समोर आली आहे. ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे आणि भाजप आमदार माधुरी मिसाळ यांच्या चर्चेचा व्हिडिओ समोर आल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे गेल्या काही दिवसांपासून भाजपमध्ये स्वगृही परतण्यास इच्छुक आहेत. अलीकडेच झालेल्या लोकसभा निवडणुकीत एकनाथ खडसे यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याआधीच त्यांच्या सुनबाई रक्षा खडसे यांच्यासाठी प्रचार केला होता. रक्षा खडसे या रावेर लोकसभा मतदारसंघातून सलग तिसऱ्यांदा निवडून आल्या आणि केंद्रीय राज्यमंत्रीपदी वर्णी लागली. लोकसभा निवडणुकीनंतर एकनाथ खडसे यांचा भाजपमध्ये प्रवेश होईल असं बोललं जात होतं. मात्र अद्याप एकनाथ खडसे यांचा भाजपमध्ये प्रवेश झालेला नाही. त्यातच आता एकनाथ खडसे यांचे माधुरी मिसाळ यांच्यासोबत चर्चा करतानाचा व्हिडिओ समोर आलाय. एकनाथ खडसे आणि माधुरी मिसाळ यांची भेट झाली. यावेळी दोघांमधील चर्चा रेकॉर्ड झाली. यात एकनाथ खडसे हे माधुरी मिसाळ यांच्या बोलताना मागून येणाऱ्यांना संधी मिळते, नव्यांना संधी मिळते, आपल्याला सांगतात थांबा थांबा हे वाईट आहे असं बोलताना दिसून आले. त्यामुळे भाजपमधील अंतर्गत खदखद पुन्हा एकदा समोर आली आहे. संभाषणावेळी आमदार अतुल भातखळकर देखील तिथे उपस्थित होते. आता एकनाथ खडसे यांनी हे वक्तव्य नेमकं कोणाला उद्देशून बोललेत याबाबत राजकीय वर्तुळात तर्कवितर्क लावले जात आहेत.
जो जुने येतात त्यांना संधी मिळते, आम्ही नवीन येतात त्यांना संधी मिळते. जुने थांबा थांबा. आता खरंच आहे ना, लोकांना माहिती हा हिशोब.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.